बदलापूरचे रहिवासी राजू वशिटा, 63 वर्ष वय त्यांचं आणि सायकलिंगचं त्यांचं पहिल्यापासूनचं त्यांची ती आवड आहे. आणि सायकल चालवणे आरोग्य, पूर्वी बघा सर्वांच्या घरी सायकलीच असायच्या आणि त्यामुळे लोक त्या फिटनेसकडे म्हणजे त्या आपोआप सायकल चालवल्यानंतर फिटनेस राहायचा माणसाचा. तर हळूहळू आपण ते सायकल कल्चरमधून मोटरसायकल आणि नंतर कार हे असं आपण पुढे पुढे जात चाललो, तर त्याच्यामध्ये ही सायकल आपली मागे पडत गेली. परंतु काही लोकांनी हे आपली आवड म्हणून किंवा व्यायाम म्हणून ती चालू ठेवलेली आहे. तर असे बरेचसे ग्रुप आहेत, ते असे प्रकारचे ट्रिप्स आता ह्या दिवसात काढतात. तर सायकलवरती जायचं, मध्ये अतिशय कठीण घाट असतात म्हणा, किंवा पूर्वीच्या काळी म्हणजे आमचा एक ग्रुप होता, त्या लोकांना तर वाटेत डाकू लोक पण भेटायचे. चंबळच्या खोऱ्यातनं वगैरे ती दिल्लीला जाताना जायचे त्यावेळेला, तर त्यावेळेला त्यांना डाकू पण भेटायचे आणि ते डाकू पण त्यांना मदत करायचे. तर अशा प्रकारे सर्व प्रकारे एक प्रकारे म्हणजे व्यायामाचा प्रकार म्हणा किंवा धैर्य आपलं, त्या हिशोबाने एक त्यांनी जे उपक्रम चालू केला आहे आणि ते सध्या एकटेच आहेत, मला वाटतं तुम्हाला ग्रुप नाही ना, तर ते एकटेच आहेत आणि ते एकटे जातात ही अजून मोठी धैर्याची गोष्ट आहे. तर आपल्या ग्रुपतर्फे मॉर्निंग वॉक ग्रुप कात्रज तलाव इनकी तरफ से इनको मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभकामनाएं आणि त्यांचा प्रवास सुखकारक हो आणि त्यांनी जे एम ठेवलेलं आहे, ध्येय ठेवलं आहे, वेळेत पोचायचं, त्यांनी मिनिस्ट्रीमध्ये अपॉइंटमेंट घेतलेली त्या वेळेपर्यंत त्यांनी पोचावं असं आपल्यातर्फे त्यांना शुभकामना देतो आणि मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. जय.
राजू भाई, आपने इसके पहले कहाँ कहाँ पे मतलब आपका एक हाँ।
मैंने इसके पहले 2021 में कश्मीर से कन्याकुमारी किया, 4605 किलोमीटर 26 दिन में किया था। उसके बाद मैं बदलापुर से राजस्थान गया, अजमेर, वो 1100 किलोमीटर था, उसको मैंने 10 दिन में पूरा किया। और अभी लास्ट ईयर ही मैंने मार्च में बदलापुर से नागपुर किया, वो 6 दिन में पूरा किया था।
इस बार आप मुंबई से दिल्ली जा रहे हैं तो आपका मेन उद्देश्य क्या है?
मैं अब की बार बदलापुर से दिल्ली जा रहा हूँ।
बदलापुर। हाँ हाँ।
मेरा उद्देश्य यही है कि इंसान को स्वस्थ रहना चाहिए। स्वस्थ कब रहेगा? जब पर्यावरण स्वस्थ रहेगा। तो पर्यावरण स्वस्थ रहेगा तो हम भी स्वस्थ रहेंगे। तो मेरा उद्देश्य यही है कि सब लोग स्वस्थ रहें, पर्यावरण के प्रति जागरूक रहें।
राजू भाई, आप बदलापुर वासियों के लिए क्या संदेश देना चाहेंगे?
वैसे तो बदलापुर वासी जागरूक हैं ही, और बदलापुर वेरी लकी सिटी है क्योंकि इसके अराउंडिंग बहुत सारे डोंगर वगैरह हैं, लोग मॉर्निंग वॉक करते हैं, अपनी फिटनेस बनाए रखते हैं। फिर भी मेरा सबसे यही संदेश है कि अगर आपको कहीं लोकल कहीं ट्रैवलिंग करनी है तो कार को अवॉइड करके, टू व्हीलर को अवॉइड करके ई गाड़ी चलाइए, साइकिल चलाइए, और हो सके तो जितना पैदल कर सकते हो रीचेबल डिस्टेंस में तो पैदल पैदल यात्रा कीजिए। इससे पर्यावरण भी स्वस्थ रहेगा, आप भी स्वस्थ रहोगे।